छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती शिवप्रेमी मंडळ व समस्त सांगोलावासिया यांच्या वतीने अगदी आनंदी वातावरणामध्ये साजरी करण्यात आले. या शिवजयंतीसाठी सांगोला शहरातील समस्त बहुजन बांधव व अधिकारी वर्ग यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. सांगोला शहरांमधून छत्रपती शिवाजी महाराज यांची भव्य रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये मलखांब हे कला सादर करण्यात आले होते व छत्रपती शिवाजी महाराज व त्यांच्या मावळ्यांच्या वेशभूषमध्ये घोडे व उंटावरून त्यांची या रॅलीमधून मिरवणूक काढण्यात आले. या मिरवणुकीसाठी माननीय प्रांत साहेब, माननीय तहसीलदार साहेब, माननीय DYSP साहेब व माननीय PI साहेब व माननीय सांगोला नगरपरिषद मुख्याधिकारी साहेब, सर्व नगरपालिका कर्मचारी, तहसील कर्मचारी व पोलीस डिपार्टमेंटचे सर्व अधिकारी, सांगोला शहरातील शिवप्रेमी मंडळाचे पदाधिकारी व छत्रपती शिवाजी महाराज यांचे मावळे या जयंतीसाठी उपस्थित राहिले होते. या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये सांगोला शहरांमधून अशी ही भव्य दिव्य रॅली काढण्यात आली.